पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर मालमत्ता विरोधी पथकाने मोठी कारवाई करत कोट्यवधी रुपयांचे चंदन जप्त केले असून एका मोठ्या तस्करी रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. गुप्त माहितीच्या आधारे रचलेल्या सापळ्यात पोलिसांनी एका कंटेनरमध्ये लपवून नेले जात असलेले 10 ते 15 टन वजनी चंदन पकडले. या कारवाईमुळे आंतरराज्यीय तस्करांचे जाळे उघडकीस आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बंगळुरूहून पुणे मार्गे मुंबईच्या दिशेने मोठ्या प्रमाणावर चंदनाची तस्करी होत असल्याची माहिती मालमत्ता विरोधी पथकाला मिळाली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या या माहितीच्या आधारे मालमत्ता विरोधी पथकाने तात्काळ पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर सापळा रचला. संशयास्पद कंटेनर दिसताच पोलिसांनी त्याला थांबवले आणि चौकशी सुरू केली. सुरुवातीला वाहन चालक आणि तस्करांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र कंटेनर उघडून पाहताच मोठ्या प्रमाणावर चंदन लपवून ठेवलेले आढळले. कोट्यवधी रुपयांच्या चंदनाची तस्करी. पोलिसांनी त्वरित कारवाई करत संपूर्ण कंटेनर ताब्यात घेतला आणि त्यातील चंदनाचा साठा जप्त केला. प्राथमिक अंदाजानुसार जप्त केलेल्या चंदनाची किंमत कोट्यवधी रुपयांपर्यंत असू शकते. या चंदनाची तस्करी आंतरराष्ट्रीय बाजारात करण्याचा डाव होता, अशी माहिती तपासात पुढे आली आहे. आंतरराज्यीय तस्करांचे जाळे उघडकीस आले. या प्रकरणात पोलिसांनी वाहन चालकासह संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे.
आमचे पिंपरी चिंचवड शहराचे माननीय पोलीस आयुक्त विनय चौबे साहेब यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये कोणतेही इलिगल ॲक्टिव्हिटी किंवा कोणतीही इलिगल वाहतूक झाली नाही पाहिजे याबाबत आम्हाला गुन्हे शाखेला कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने त्याबाबतची माहिती काढत असताना आमचे मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे SI Khande Lokhande यांना काल रोजी गोपनीय बातमी मिळाली की पुणे मुंबई महामार्गावरून एक कंटेनर पास होतं, त्यामध्ये काहीतरी इलिगल वस्तू त्यामध्ये आहेत. त्यावरून आम्ही मग उर्से टोल नाका या ठिकाणी आम्ही ट्रॅप लावला असता सदर ट्रॅपवर आम्हाला कंटेनर क्रमांक MH 43 742 हा जो कंटेनर आहे हा आम्हाला उर्से टोल नाका इथे मिळून आला. त्यामध्ये दोन इसम, एक चालक आणि त्यासोबत एक इसम मिळून आला. त्या चालकाचं नाव रामदास गायके आणि दुसरा जो इसम आहे त्याचा हरप्रीत बदाना. या दोघे इसमांना सदर कंटेनरबाबत व तो कंटेनरमध्ये आतील मालावर चौकशी केली असता ते संशयास्पद उत्तर देऊ लागले. त्यामुळे कुठल्याही त्याबद्दल त्यांच्याकडे मालाचे बिल, चलान किंवा कुठलेही काही त्यांच्याकडे कागदोपत्री मिळून आले नाही. त्यावर मग आम्ही पंचांसमक्ष सदर कंटेनर ते सदर ठिकाणी चेक केला असता, खोलला असता पंचनाम्याअंतर्गत त्यामध्ये आम्हाला रेड सँडलवूडच्या बराच मोठा साठा मिळून आला. त्या साठ्याबाबत त्या दोघांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे कुठलेही प्रॉपर उत्तर नव्हते, कुठलेही कागदपत्र मिळून आले नाही. त्यावर आम्ही त्या दोघांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात त्यांना अटक केलेली आहे. असं त्या कंटेनरमध्ये जवळपास 12 टन हा रेड सँडलचा साठा मिळून आलेला आहे आणि त्याची आंतरराष्ट्रीय त्याची मार्केट प्राईज अंदाजे आमची 9 कोटीच्या आसपास त्याची प्राईज आहे. आणि सदर दोन ह्याच्याबाबत जो आम्ही माल जप्त केला हा माल कुठून आला आणि कुठून आणला आणि कोणाला नेणार होते याबाबतचा आम्ही सखोल तपास करीत आहोत.